12 जानेवारी 2022 रोजी जिजाऊ माँसाहेब व स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीनिमित्त हारार्पण कार्यक्रम अमरावती महानगरपालिकेत संपन्न झाला. जिजाऊ माँसाहेब व स्वामी विवेकानंद जयंतीनिमित्त महापौर चेतन गावंडे यांच्या हस्ते जिजाऊ माँसाहेब व स्वामी विवेकानंद यांच्या प्रतिमेस हारार्पण विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृहात करण्यात आले. यावेळी उपमहापौर कुसुम साहू, सभागृह नेता तुषार भारतीय, विरोधी पक्षनेता बबलू शेखावत, झोन सभापती नूतन भुजाडे, महिला व बालकल्याण समिती सभापती माधुरी ठाकरे, नगरसेवक विलास इंगोले, अजय सारसकर, नगरसेविका सुरेखा लुंगारे, जयश्री डहाके, स्वाती कुलकर्णी, सुहास ठाकरे, उपायुक्त सुरेश पाटील, नरेंद्र वानखडे, पर्यावरण संवर्धन अधिकारी महेश देशमुख, मुख्य लेखा परीक्षक राम चव्हाण, नगर सचिव मदन तांबेकर, जनसंपर्क अधिकारी भूषण पुसतकर आणि कर्मचारी उपस्थित होते. Vidarbha news bureau, Amravati.